सगळ्या पगोल्या बांधून घेतल्या या बघा, झाल्या बांधून. आणि या घेतल्या त्या काठ्या. तर काठ्या करण्यासाठी तर कोल्ह रास येतात ये बघ, ये झुडपांशी कसं वराटन बघा. आली आली आली. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पण आलो ना आम्ही चिंबोऱ्यांना, खारे चिंबोऱ्यांना आलो. माझ्यासोबत आहे मंगेश आणि मी. रात्रीचा टाईम झालेला आहे तो नऊ वाजलन आणि इतके रात्रीच्या आता आलो चिंबोऱ्यांना. दोन एक तास थांबू न मग निघू. तर चला सुरुवातीला पहिला बांधतो त्या पगोल्या, न मग टाकतो, न मग कधी भेटताना चिंबोरी. दोनच उकडण्या करू फक्त, जास्त नाही, कारण जोर पण कमी येणार आहे, त्याची मला दोनच उकडण्या. तर कधी भेटतान चिंबोरी ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवूच. कोल्ह पण रास आहेत हे खारीमध्ये, आवाज नंतर तुम्हाला दाखवीनच. जवळू येतान त्याची मुलं काय होते माहिती आहे तुम्हाला, जास्त व्हिडिओ दाखवता येत नाही कोल्ह जवळ आलेलं, कारण कसं आहे नाही लाईट आणलेली म्हणजे टॉर्च, तर त्या बॅटऱ्या आणलेल्या आम्ही आहेत. या बघा छोट्या छोट्या, उजेड पण त्याला कमी आहे. आणि कोल्हा आहेत ना जवळ येताना आणि पलालचान, म्हणून आवाज इतका करताना बेकार डेंजर रास कोल्हा आहेत ये खारी. चला सुरुवात करतून पहिला पगोल्या बांधाला. आपलं घास असताना ते बर्फांचं डोचक्या आणि शेपट्या, एक गाठ मारले, एक वर गाठ. मंगेश पाटील आहे आपल्या सोबत. कोल्ह रास वराटतान आणि कोल्ह आहेत माहिती डायरेक्ट पगोल्यावर नेतान, पगोल्या वरीत नेतान, कारण त्यांना वास येते ते दोरीला घासांचा, त्याच्यामुळं पगोल्या नेतान वरीत. ही एक भीती आहे. आणि एक खारी नाही ना कोल्ह रास आहेत, रास जवळ येतान पण पलालतान तसं. या अशा पूर्ण सगळ्या बांधून घेतय न मग टाकतून जितकी व्हिडिओ दाखवता येईल तितकी दाखवीन, कारण कसं आहे कोल्हा हैराण करताना जरासा पुरं गेलो ना तरी पगोल्या पलवतात. चला पगोल्या सगळ्या बांधून घेते ना टाकते.
सगळ्या पगोल्या बांधून घेतल्या या बघा, झाल्या बांधून. आणि या घेतल्या त्या काठ्या. तर काठ्या करण्यासाठी तर कोल्ह रास येतात. हे बघ, या झुडपांशी इकडशी कोल्ह सगळं येतात, आजूबाजूशी इकडशी सगळे कर कोल्ह, नुसतं कोल्ह असतात. आता जोर जसा येईल ना तसं ते वरडायला सुरुवात करतील. त्याच्यासाठी घेतली हे बघा काठ्या आहेत. आणि त्या पगोल्या हे बघा, ही अशी दोरी असते ना, आपण पगोली टाकतो ना, तरी ही पगोली असते. हे पगोलीला खेचत खेचत नेतात, कारण त्यांना वास येते ना इथं, त्याच्यामुळे ते वरीत नेतात पगोली आणि दोऱ्या पण तोडतात. त्याच्यामुळं आम्हाला नुसता फेऱ्या मारताच राहावं लागेल. कोल्ह रास आहेत, नंतर तुम्हाला आवाज बिवाज सगळा दाखवेन. तर टाकून घेते पगोल्या, जोर पण आलाय. तर अशाच सगळ्या पगोल्या टाकून घेतोय. मग पंधरा मिनटं करू आराम न मग पगोल्या उकटाचा कार्यक्रम चालू होईल. तर मित्रांनो पगोल्या टाकून झाल्या आपल्या. पंधरा मिनटं आता थांबतून झाडावरच. झाडावर कणासाठी थांबलून तर कोल्ह येताना खारींशी ते आपल्या पगोल्यावरीत नेतात, त्यांना रश्शाना वास येतोय ना घासांचा, तर पगोल्या पलवतात. म्हणून तर झाडावर थांबलो, कारण उजेर वर्षी त्यांच्यापर्यंत पोचतंय. जर खाली राहिलो तर झारकुटान आपला उजेर आटकून त्या पगोल्या पलवतात ना, त्याच्यामुळं वरतीच थांबलून का तर त्यांच्यापर्यंत उजेर असा मारला करे ते पलालतान. कोल्ह रास आहे तिथं. तर चला पंधरा मिनटं झाल्यावर जातून पगोल्या उकटाला, मग बघा काम पच्चीस होते का नाही. दोनच उकटण्या करू. आवाज बघा कोल्ह्यांचा, हे बघा, हे बघा कसं वराटन बघा, बघलाव डेंजर ना. बारकाने दे सोडून तिला. आली आली आली. या दोघांच्या पगोल्या आहेत. याने पण पिशवी आणली आणि मिनी आणली तिकडं डस्टबिन, ती बघा दिसली.
आहे आहे काय चिंबोरी आहे काय?
सोडतं बारीक आहे. यो बघ कसला
मला
यो बघा कसला साप आहे, खारींचा साप. काय इनेर का का आहे. यो चिंबोरा एक बारका आहे बघ तिथं. यो एक चिंबोरा आलाय बघ करला पाण्याचे. ही एक इनेर.
इनेरच आहेत ना?
हम्म, यो बघ चिंबोरा बारका.
धरू?
नको तो जाऊन दे. ही मंगेशला बघा कती भेटली. चार पाच आहेत चिंबोरी याच्यात. आणि मना बघा हे डस्टबिनचे बालदीन बाटली ठेवली. तीन चार फक्त पाच भेटली का ती पाच. तर मित्रांनो दोन उकटण्या केल्या, त्याला चार पाच भेटली आणि मना पाच भेटली. काम पच्चीस झाला नाही तर काम अर्धवटच झाला. सगळ्याच दिवशी चिंबोरी भेटताना असं काही नाही. आज खाली हात आलो. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.